आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वारी या सिनेमाचा मुहूर्त झाला आहे आणि पाटील साहेब हे नवीन निर्माते ह्या निमित्ताने आपल्या मराठी इंडस्ट्रीला लाभले. नितीन कांबळेने एक चांगली दमदार टीम तयार केली आहे ह्या वारीसाठी आणि एक नवीन हिरो ह्या सिनेमातनं पदार्पण करतो, त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि वारीमध्ये आपल्याला नेहमीच एक वेगळा आनंद मिळतो, वेगळा अनुभव मिळतो, तर तो आनंद, तो अनुभव तुम्हाला या वारी सिनेमात नाही मिळेल हीच आशा आहे. वाट पाहत राहा, लवकरच तुमच्या भेटीला येत आहे वारी. वारीला कधी जाता नाही आला मला, पण मी पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेतलं, तो योग आला आहे आणि तो आनंद जो आहे त्या दर्शनाचा तो अवर्णनीय आहे आणि खूप छान अनुभव आहे. प्रेक्षकांना हेच सांगेन की घरी बसू नका, थिएटरमध्ये जा आणि सिनेमा बघा, कारण आपल्या मराठी लोकांना फार वाईट सवय लागली. फुकट ते पौष्टिक असं जे म्हणतात मराठी लोकांना, आमचे रंगा गोडबोले सरांनी म्हटलंय की फुकट द्या मग आम्ही आनंदात बघू. तर जरा मेहनत करा, कष्ट करा, थिएटरमध्ये जा आणि प्रत्येक मराठी सिनेमा आवर्जून बघा.